साडेनऊच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं आज शासकीय भेटीसाठी मुंबईत आगमन झालं. राजभवन इथे आगमन प्रसंगी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी त्यांचं स्वागत केलं. राष्ट्रपती उद्या मुंबईत भारतीय रिझर्व्ह बँकेच्या नव्वदाव्या वर्षपूर्ती सोहळ्याच्या समारोप समारंभाला उपस्थित राहणार आहेत. केंद्रीय दळणवळण मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. सामान्य नागरिकांना आर्थिकदृष्ट्या साक्षर आणि सक्षम करण्यासाठी आरबीआयनं वर्षभर कार्यक्रम आयोजित केले. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी प्रश्नमंजुषा, क्रिकेट स्पर्धा, टेबल टेनिस स्पर्धा, बॅडमिंटन स्पर्धा घेण्यात आल्या. तसंच एका कला स्पर्धा देखील आयोजित करण्यात आली होती.